लोकसभा निवडणुकीपासूनच बुलढाणा जिल्ह्यात ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांच्या भूमिकेबाबत पदाधिकारी मोठ्या प्रमाणात नाराज असल्याचं बोललं जात होतं. यातच जालिंदर बुधवत यांच्या तक्रारीबाबत तक्रारींचं एक पत्र समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानं खळबळ उडाली आहे. हे पत्र बुलढाणा जिल्ह्यातील काही महिला पदाधिकाऱ्यांनी पाठवल्याची चर्चा होते. तर कुठल्याही पदाधिकाऱ्यांची माझ्या बाबतीत नाराजी नसून माझी राजकीय प्रतिमा मलिन करण्यासाठी असं निनावी पत्र पाठवलं जात असल्याची प्रतिक्रिया जालिंदर बुधवत यांनी अकोल्यात एका पत्रकार परिषदेतून दिली.
सन्माननीय संजय राऊत साहेब आले होते. सहाही विधानसभा मतदारसंघाचा त्यांनी आढावा घेतला. विधानसभा निहाय आढावा घेतल्यानंतर संपूर्ण कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी एकमुखाने सांगितलं की बुलढाण्याच्या विधानसभेची उमेदवारी जालिंदर बुधवत यांना दिली पाहिजे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये फूट पडल्यानंतर शिवसेनेची खरी बांधणी जर कोणी केली असेल तर ती जालिंदर बुधवतनी केली. आणि शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर दोन आमदार, एक खासदार, एक माजी आमदार आणि जवळपास साठ सत्तर टक्के पदाधिकारी त्यांच्यासोबत गेल्यानंतर जालिंदर बुधवत जिल्हाप्रमुख म्हणून मी त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहिलो. आणि maharashtra त उद्धव साहेबांची पहिली सभा मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर ती जर कोणी घेतली असेल तर जालिंदर बुधवतनी बुलढाणा जिल्ह्यात घेतली आणि लाखाच्या वर संख्येने लोक त्या ठिकाणी येऊन उद्धव साहेबांची सभा त्या ठिकाणी झाली. संपूर्ण जिल्ह्यात आम्ही संघटनेचं काम अतिशय ताकदीनं उभं केलं. त्या ठिकाणी एक वर्ष आधी झालेल्या बाजार समितीच्या निवडणुका, सहकारातल्या निवडणुका आम्ही त्या ठिकाणी जिंकलो. बुलढाणा बाजार समितीमध्ये मी स्वतः पॅनल टाकून शिवसेनेचा सभापती त्या ठिकाणी केला. आणि आता हे बिनबुडाचे आरोप करणारे जे लोक आहेत हे काहीतरी चुकीच्या बातम्या सोडतात. काही लोकांना आमच्या पक्षात येऊन उमेदवारी घ्यायची असे काही लोक लावून देतात. जे कोणी पदाधिकारी असेल त्यांनी समोर यावं, पक्षश्रेष्ठीकडे बसावं आणि सांगावं की बा आमची ही तक्रार आहे संपूर्ण जिल्हा प्रमुखाबद्दल, संपूर्ण संपर्क प्रमुखाबद्दल. माघारी निनावी पत्र काहीतरी द्यायचं, खोटं नाटक हे करायचं आणि त्याची अफवा पसरून द्यायची. तिच्या मागे एक षडयंत्र आहे, तिच्या मागे एक वेगळी शक्ती काम करते. आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने बुलढाणा जिल्ह्यात शिवसेना जर कोणी सांभाळली असेल तर प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर संपर्क प्रमुख आणि मी सातत्यानं आम्ही या दोन अडीच वर्षामध्ये त्या ठिकाणी काम करून लोकसभेला सुद्धा ताकदीनं काम त्या ठिकाणी केलं. दुर्दैवानं थोड्या मतानं आमचा त्या ठिकाणी हे पडला. आणि राहिला विषय खासदाराच्या संपर्काचा, खासदाराचा माझा आमदाराचा कुठलाही संबंध नाही, संपर्क नाही. ज्या दिवशी खासदार प्रतापराव जाधव शिवसेना सोडून तिकडे गेले त्या दिवशीपासून आमचा त्यांचा कवडीचाही संबंध नाही. जर कोणाकडे पुरावे असेल त्यांनी समोर यावे, पुरावे द्यावेत. मी त्यांच्यासोबत गेलो नाही म्हणून माझी पत्नी उपाध्यक्ष असताना मंजूर केलेले एकवीस कोटीचे कामं त्यांनी माझे रद्द केलेत.